Sunrise brings a brand new day.
शुभ सकाळ सर्वांना. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. ॲग्रो एम्पायर हे एक नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे मी. त्यामध्ये मराठीमध्ये आपण ॲग्रिकल्चरविषयी काय काय जाणून घ्यायचं आहे हे यात आपण पाहणार. यामध्ये शेती म्हणजे काय आपण हे पाहूया. शेती म्हणजे नैसर्गिक संसाधनाचा वापर करून अन्न, फायबर, वन उत्पादन आणि बागायती पिके मिळवणे, तसेच जीवन टिकवून ठेवणाऱ्या वस्तूंचे उत्पादन करणे म्हणजे यांसारख्या क्रमांचा समावेश असणे. शेतीचे तर भरपूर प्रकार आहेत. तात्कालीन शेती म्हणजे की पावसावर अवलंबून असते. हंगामी शेती म्हणजे हिवाळ्यात लागवड केली जाते. उसामळा शेती उसाची लागवड केली जाते. तसेच भात शेती म्हणजे भाताची लागवड केली जाते. आणि पशुधन म्हणजे जनावरीत आधारित ही शेती असते. आणि मत्स्य म्हणजे माशांची शेती. तसेच सेंद्रिय शेती जी नैसर्गिक खत व कीड नियंत्रणासाठी जी काही रासायनिक शेती आणि कीटकांचा वापर न करणे, तसेच रोपवाटिका शेती, कोरडवाहू फळबाग, फळझाडांची लागवड, ह्या सगळ्या सगळ्या प्रकारची शेतीवर परिणाम करणारे तर दोन तीनच घटक आहेत, भौतिक घटक आणि नैसर्गिक. भौतिक म्हणजे काय? हवामान, माती, पाणी आणि भूभाग. आणि नैसर्गिक म्हणजे काय? अतिवृष्टी, दुष्काळ आणि पूर यामुळे शेतीवरती परिणाम होऊ शकतात. BSc agriculture म्हणजे काय हे पाहूत. हा कोर्स आपण 12वी नंतर केला जातो. याला एक CET base परीक्षा असते. यामध्ये 4 वर्षाची, यात 6 सेमिस्टर असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे भारत हा कृषीप्रधान देश हा तुम्हाला तर माहितीच आहे. तर यामध्ये आपण पाहूयात की कोणकोणते विषय घेतले जातात, कोणकोणत्या विषयांचा आधारित अभ्यास केला जातो जो की शेतीसाठी उपयुक्त आहे. यामध्ये कोणकोणते विषय आहेत ते पाहू. पहिला आहे तर तणविज्ञान, म्हणजे काय इंग्लिशमध्ये तर वीड सायन्स म्हणतात. यामध्ये गवतांची वेगवेगळ्या प्रकारची स्टडी केली जाते. दुसरं म्हणजे काय कुक्कुटपालन, पोल्ट्री फार्मिंग. आणि तिसरं म्हणजे काय फल उत्पादन, हॉर्टिकल्चर फार्मिंग. यामध्ये फळांविषयी माहिती सांगितली जाते सर्व. वनशास्त्र म्हणजे फॉरेस्ट्री आणि कीटकशास्त्र म्हणजे कीटक संगोपन म्हणजे एंटोमॉलॉजी. आणि दुसरा सब्जेक्ट अजून वनस्पती रोगविज्ञान म्हणजे काय तर प्लांट पॅथॉलॉजी. ह्यामध्ये सगळ्या मेडिसन वगैरे कोणते रोगवरती. ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन म्हणजे काय तर कृषी विस्तार. तसेच ॲपिकल्चर म्हणजे काय मधमाशांचं जे काही आपण मधुमक्षिका पालन ह्याला म्हणतो ते. आणि दुसरं अजून विषय म्हणजे काय रेशीम किड्याचे संगोपन म्हणजेच काय तर इंग्लिशमध्ये याला सेरिकल्चर असे म्हणतात.
ह्यामध्ये सगळं रेशीम धागे वगैरे कसे बनवले जातात हे दाखवतात. कृषी अभियांत्रिकी म्हणजे काय, तर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग. यामध्ये सगळ्या नवीन टेक्नॉलॉजींचा अभ्यास केला जातो. ऑर्गॅनिक तसेच नर्सरी, रोपवाटिका किंवा अजून विषय म्हणले तर यामध्ये भरपूर उसांविषयी किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते, कशी केली जाते हे पण यामध्ये आहे. किंवा ॲनिमल हजबंड्री म्हणजे काय, तर पशुसंवर्धन याला म्हणतात. यामध्ये सर्व पशुंची काळजी कशी घेतली जाते, त्यांच्यावरती उपचार.
फिशरी फार्मिंग म्हणजे मत्स्य व्यवसाय. ॲग्रिकल्चरमध्ये खूप काही गोष्टी जाणून घेण्यासाठी आहे. जर तुम्हाला काही वेगवेगळ्या गोष्टी यामधल्या जाणून घ्यायच्या असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की ह्या ह्या विषयाबद्दल माहिती.
नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. त्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी जाणून घ्यायच्या हे मला कमेंटमध्ये सांगा. मी त्यावरती.